अगं मला देखील त्या लेकराला तरी काय शिवू दे, कुलाया फिलाया शिवून आणीन म्हणलंय. त्या टेलरनीला विचारलंय म्या का तुम्हाला किती मागावं, किती दाताच्या कन्या कराव्या. अगी असली वांबाळ आहे, लेकराला दुखणं येतंय बाणं येतंय. गारव्याचं पाटकुंच्या शिवून आणीन म्हणलं तर रोज मागून मागून माझा असा झेर खाऊन मरायची येळ आली तुमच्या पुढे.
आवाई कसलं पाहिजे हे तरी सांगा.
कसलं पाहिजे? सुती दी म्हणलंय खालून वरून लावायला लेकराला गरम लागत आहे. ही कसली वांबाळ हाय, आज महिना झालं दिवसानं अजून तोंड दाखवलं नाही, लेकरू लहान आहे घरामध्ये.
काय वाई कुलया कुलया करायला लागला, काय पाहिजे काय नाही. मग तुम्हाला म्हणायला लागले ना, लय भारी माझ्याजवळ ब्लाऊज पीस आहेत, लय फॅशनेबल आहेत आणि लय क्वालिटी वाले आहेत, ते घेऊन जावा.
ती राहू दे माय, तुझं क्वालिटी का काय म्हणते ती फॅशनी बेल आणि फिसनी बेल, मला साधा सिंपल दे त्या लेकराला करून आणू दे. एवढा मोठा दागिना आहे ती कोणचं घालायचं न ग काय लेकराला जुनं पानं शिवून आणीन म्हणलं चांगलं कॉटनचं ही तर ती नाही, कसलं ती मला डिझाईनचं कसलं मला कशाचं आणि कशाचं दावायला लागली या.
थांबा, तुम्हाला ते गटुडच काढून दाखवते, त्याच्याशिवाय बी तुम्हाला नाही जमणार. हे घ्या, अजून एक पीस आहे माझ्याजवळ. बा, घ्या आता, बघा कोणतं घ्यायचं ते घ्या. बाहीचं बांधू द्या मला.
तसेच आधीच काढून दिली असते तर नसतं का केलं लेकराला मी? हा किती झालं हे मरणाच्या पिसा आहेत.
माझ्या इथं शिवायचे.
हे नेऊ का?
नका, ते ते आईनं मला सांगितलेलं आहे शिवायला.
अगं लेकरापेक्षा लय स्वतःचे अप्रूप आलं का?
अहो आई, ह्याचा कपडा चांगला आई, खरखर कपडा आहे हो ही कपडा मौसूद आहे, लेकराला त्रास होत नाही, कुठं टोचत नाही, काय होत नाही.
बरं राहू दे ती नीट.
तुम्ही आपली डिझाईन डिझाईन डिझाईन, अहो डिझाईन टोचती वाई लेकराला कानाला.
बरं राहू दे मग. अगं तुम्ही जम्परला कसे अस्तर लावता तसं त्या कुलायाला बी सगळं पूर्ण अस्तर असतं या.
मावशी ये माय मावशी
आई
या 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 आलाव का?
आले माय, कामाचा घोटाळा झाला.
आलाव की माय, काय करायला लागला ते असले चिंध्या काढून?
अहो लेकरला जरा कुलाया शिवाव्या म्हणलं, लयच वांबाळ लागली या.
सरका माय मावशी.
आणि कसं लेकराच्या कानाला बल कवा त्याच्या लहानपणचे टोपडे आहेत, आता त्याला 10वा महिना लागलाय.
काय माय काढून बसला चांदा चिंध्या नारा शिंद्या.
काय माय हे असल्या वांबाळीच्या चिंध्या काढून बसला माय, काय तरी करायला लागला हे असले ब्लाऊज पीस काढून एवढे मोठे. कुणाची तरी आहेत माय ब्लाऊज पीस?
आमचेच हायत की माय, आम्ही काय गावात जाऊन तुमच्यासारखे मागून आणले नाही तर पैसे देऊन असं कचा कचा आम्ही ब्लाऊज पिसा घेताव. ती शिवायचे राहिले तर ते निवडायली या, कोणता शिवाव म्हणून आता काढायली या.
माय लय दिवसांनी बोलली ग ही मेंढरावून केसाची.
लय दिवसाने या काळ्या जर तोंडाचा आवाज ऐकला गे माय.
कधी नाही ते आजच ऐकायला भेटला गय मा.
काय माय मावशीला दमच निघत नाही माय, मध्ये बोलल्याशिवाय तर मावशीला करमतच नाही माय. मावशीचं तोंड तर लयच वाटा वाटा चलतंय माय, आणि पुन्हा आम्हालाच बोलत्यात माय. कळचट्या मावशी.
रागूचं पाणी पेल्यावर चुचू चुचू बोलतात की गय माय.
आणि पुन्हा आपल्यालाच बोलतात गे माय, त्याच्यामुळे मला ह्याच्या घरी वाटत नाही गे माय. तुला लयच हौस आहे की.
मला पण येऊ वाटत नाही, तुम्ही आलात म्हणून मी पण सोबत आले.
मयो किती खोटं बोलते गे माय.
माय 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 का ह्या हाताने लावलंय गय रेडिओनी.
कशा म्हणे?
रेल्वे.
काय?
रेल्वे.
रेरवी.
हा. माय काय हाताने माय माय लावले गय माय.
जरा पावसा पाण्याच्या घरी बसायचं की दाबलं चोपलं जरा, का ते दागिने दाखवाय आला इकडं आम्हाला त्या जत्रामधून चोरून घेतलेले. बसतच नाही तर माय घरी, उदा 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 करते, दुसऱ्याच्या घरी येतात येतात आणि भांडणं करतात.
माय चिपट्या नाकाचे तुझ्या तोंडावर कोण हाकायला ग? आम्ही दोघे आहे का हागायला होतात काय?
अगं आमची आम्ही हागायला की एकमेकीच्या तोंडावर, तुला कोण मचकानच मध्ये बोल म्हणलं होतं.
नाही का रागूचं पाणी आहे का पेरावणी मच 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 बोलते की.
आणि मग तर पुन्हा लयच नाकाच्या शेंड्यावर राग येता या, नाक बिन हाय माय राग यायला.
नाक नाही नतीला भोकवाला भीतीला माय का लय चुरू चुरू बोलती ग माय. काय तोंडाची पांढ तोंडीची पाय तोंडाची माय.
माय तुम्हीच आहोत की पांढरी पाल डुक्कर फिकर सगळं तुम्हीच आहोत. मला काय म्हणून म्हणायला, एक तर घरामध्ये येतात येतात बोलता वर तोबड करून निघा व्हा घराच्या बाहेर माझ्या तोंड घेऊन बोलायला लागल्या तसलं कुचळ झार.
अगं चिपट्यावानी नाकाचे, ही काय तुझं घर आहे का? ही तर घर माय देवाने आमच्या मावशी कशा बसल्यात गय. ही तर घर आमच्या मावशीचं हाय. किती भारी मावशी आहेत गे माय, मला लयच मावशीची माया येते गे
खायला
मला पण लई
माय.
घालतात म्हणून तेच मला खायला बोलवतात म्हणून त्यांची माया येते या.
मावशीची माया येते माय. घरामध्ये काय आम्हाला खायला नसतंय का? अगं पाच पकवान असते की घरामध्ये आमच्या, जाऊन बघ बरं.
अगं माय आमच्या घरामध्ये खायचं माय नाही की डिंक लाडू, नुकतीचे लाडू, पापड्या, करंजा, रात्रीच गुलाबजामुन केले तर आत्ताच आम्ही नाश्ता करून आला. हिला काय वाटतंय की आपल्या घरामध्ये काहीच खायला नसल्यावानीच वाटतंय हिला. ह्याच्या घरात लयच असं खायला आहे, पाच पकवान तयार केलेले.
पाच पकवान खाणार नीनो कुठं गावात तुमच्या घरामध्ये गेलं तर हाय का तुम्हाला वाळला कुटका तरी? साऱ्या गावात येताव की चरून अन जगून सऱ्या ते दागिने बिगिने चोरून आणलेले घातले असतील आता गळ्यात आणि आला तिकडं आम्हाला दाखवायला आणि पाच पकवानाच्या बाता करायला. वास पडला असेल काय नवजून आमच्या घरात केलेलं म्हणून तुम्ही आला इकडं हुडकी. चल माय आता लय पाऊस पडायलाय, खावं मावशीच्या जाऊन काय म्हणून आला ह्या धोरणानं, पण तुम्हाला काहीच नाही मेळ बसू देत ना मी.
अगं माय चोरट्या काय आमच्या उरावर बसल्या नाही, आम्ही काय चोरून बिरून काय आणले नाही, आम्ही कच म्हणे पैसे काढले होते, कळलं का माय?
तुमच्यावानी तर नाही की ह्याचं दार त्याचं बाय माझ्या तोंडात मार. अगं एकदा जायचं कुठं तरी चांगले चांगले दागिने घेऊन यायचे, ही एक आणायचं ती एक आणायचं. बघ माझ्या बांगड्या, बघ माझा हार, बघ माझी नथनी, बघ माझे कानातले. हाय का तुम्हाला असं?
होय गाय काय तोंडाचे, होय गाय पाय आणि हाता पायाचे तुम्हाला आहे का ग? बघ बरं असलं आम्हाला किती सुंदर हाय माय. खुशाल आपल्या म्हणायला लागलं तर चोरून आणलं या.
अगं ती चोरटे असेल, त्याचे मायबाप चोरटे असतील, त्याचं अख्खं खानदान चोरट असेल.
चोरटी कुठली माय?
अगं ही गळ्यातला हार अगं रात्रंदिवस रानामध्ये राबून कष्ट करून घाम गाळून ही गळ्यातला हार मी घेऊन आले, ती बी त्या रानातल्या पैशातनं.
हाय का तुम्हाला असला आमच्या वनी नुसतं आहे का आमच्या आमच्या बांगड्याला हाराला नथलीला नजर लावू नका काय माय.
आणि आम्हालाच नाही उठकता जळायला लागल्यात ह्या आपल्यावर.
आत्या ही माय आत्या, तुम्ही का कष्ट करून घेतले, मी काय चोरून घेतले का?
अगे गपकी माय चोरटी लय बोंबलू नको की मोठ्या मोठ्यानं.
ही बांगड्या दिसतात का बांगल्या हाय का? मी गळ्यात पैसे साठवून ही बांगल्या घेतलेल्या हायता.
अगं ह्या बांगड्या दिसतात का बांगड्या? पुन्हा ही नथनी आमच्या म्हातारीच्या पणगा खालचे पैसे काढून मी सगळं घेतलं या. अगं एवढे पैसे साचवायला लय मोठं मन लागतंय माय, तुमच्यासारखं नाही चोरट.
माय आत्या इतकं खोटं बोलू नका की, चोर ती चोर आणि वरून शिरगोर. उगं तिला आहे का तिला आहे का खोटं बोलायला लागलं तापून.
चोर ती चोर आणि वरून शिरजोर. मरणाचं चोरून आणलंय सगळं, ती यात्रा भरली होती तिथून आणलं असल आणि लागल्या तिथं येऊन बोलायला अजून शिरजोरपणानं होऊन. घरात नाही दान आणि बाजीराव म्हणा ह्यालाच म्हणतेत बघा.
बर बाई जाऊ दे, आम्ही जाई का चोरून आणलं असतं आणि ते म्हातारं आमच्या मागं लागलं असतं तर. हा
कुठं तुम्हाला हुडकीत येईन? तुम्ही पळायला असाल ना कुठं नद्यानं कडी कडीनं रानायच्या पळत असताल तुम्ही हावड्या माणसाला हिऊ द्यायचा का?
ओ अग कष्ट करावं लागतंय, लय घाम गाळावं लागतंय आणि कष्ट म्हणे आहे का मालक पैसे देत असते तर.
रात्रंदिवस रानामध्ये राबला.
कष्ट तर तुम्हाला कुठं कसलं कष्ट, कष्ट ही शब्द तरी माहिती आहे का तुम्हाला?
अयो अगं
माहित आहे, राहू दे माहित. म्हण तुला शिकलेली हाय, सवरलेली हाय, तुझ्या माय बापाला लय शिकवलेलं हाय.
ए माय आता काय तुम्ही मला बोलाय आला का हे अशा भांडणच करायला आला तुम्ही?
आता तर शिक्षणाकडे गेल्या माय.
उन्हातानाचं, अगं उन्हातानाचं एवढं मोठं आम्ही खुरपिलं, असा घाम गाळला तेव्हा हे सगळं सामान घेतलंय, कळलं का?
हा मग कोणी बी कष्ट करूनच घेत असतंय.
तुमच्यावानी नाही, ह्याच्याकडून पैसे माग त्याच्याकडून पैसे माग असं भिकाऱ्यावानी.
त्या का लोकांना पैसे मागाय जातात का?
साऱ्या पावसात आणि झडीत तुम्हाला कुणी खुरपण लावलं होतं असं घाम कुठं पडायला असल्या थंडी वांबाळीत?
काय की
सगळा चोरलेला माल आहे ह्यांचा जत्रामधला.
हो तू चोरली असन नाही गय, लय चोरत्या.
उगा आपल्या लागल्या का बडाया हाणायला.
हो
आम्ही नाही बाबा.
नाहीत बाय माझ्या सुना तसल्या बडाळ्या तुम्हीच हावत. उगा जाऊ द्या.
बाई आम्ही पण आहोत, आम्ही नाहोत.
बघा बरं मावशी, आहे का तुमच्या घरात दाणन बाजीराव म्हणा?
हा
नाही तर तुमच्यातच यात्रा
हो बा नसू द्या, जाऊत आता तुमच्या घरला येऊ सगळेजण.
चल बरं घरी आमच्या असे
चल बरं,
नुसता राडा पडलेला हाय, नुसते शिळे कुटके आहेत,
पाच पकवान तयार केलेले असते.
ते नीट करा यावं लागल आम्हाला राडा.
नुसतं चौकट पसरलेली आहे इथं. आणि तेच नीट करा यावं लागलं आम्हाला राडा.
खायन पियाचं तर
लय
लोकांना तर काय होत नाही
लांबच राहिलं.
लय लय बोलू नको
करणं.
लय बोलू
हा,
हा बा,
नको.
हा.
या असं झिजीचं घन करीन ना.
अगं माय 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 माय, तिकडं जाऊच नका, तिकडं नका जाऊ, तिकडं नका जाऊ.
अगं माय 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 साडी.
हो का, हा गळ्यातलं, हो का, हा गळ्यातलंच वाडी आहे, लय
बघा बाया आता हे बघ कसं आहे यांचं.
तुम्ही घालून आलाव ना सोनं नाणं चोरून कुठून आणून घातलंय ना ते घाला
राडात येऊ नका. हो का, हा उगा
आणि त्याला झाकायला लागल्या का अजून?
आणि वाटाला लागा.
जा बरं तुम्ही आलेल्या वाटानं.
त्या बेकाचं तोंड बुडवीन मी. अगे
अ, माय मानाला धरू लागा, उचलू उचलू आपटी.
आमचं
मान दुखते बर का.
सुनबाई म्हणायला घंटा लागताय घंटा.
अगं बाया झुट्या वाडा आहे की.
काय ग?
काय गय माय, या दोघीनं माझं सगळं मेकअप उतरू द्यायला गय. ह्यांचे गाल भरले वासान. अगं मारा की जाऊन तिकडं. अगं आम्ही आहे का सोन्याचा हार आले की ते पण तोड तोड करायला लागलाय. अगं गप्पास की माय.
माय जरा त्या तोंडाला जरा हित गावात जा की जरा वंगण घालत जावा.
माया माझा किती माय, मी किती कष्ट केलं होतं, किती मेहनतीनं हार घेतला होता, माझा हारीनं तोडून टाकला. देव तुझं कधीच चांगलं नाही करणार. माझी जीभ लय काळी आहे, मी बोललेलं खरं होतंय.
माय चिपट्या नाकाचे काय बोललीस ग मला? तुझा आहे का बाप चोरताय, तुझी माय चोरते, तुझ्या आका आहे का घरात जायचं चोरते आहे, तुझे मामा मामी काकी काका ती सगळे चोरताय, तुझ्या भाऊ बंध पण चोरते आहेत.
हो करते.
अक्का हिचं घरदारच सोडतो हाया.
हे काय कर नुसतं घरात चोरत आहे.
ऐ माय जावा तिकडं.
बरं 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 हाल असंच पाहिजे आहे ना. एक कदर दिला ना बाय आम्हाला, खाल्लेल्या भाकरीचं सगळं आमचं हे करून टाकलं, पाणी पाणी रगत होऊ द्यायचं तर. हा तिकडं माय जायला लागा वाटायला बघा काय काम असले तर. आल्या ते आल्या चोरीचं लिहून आणि आमच्याच घरात
माझा
माया त्या
गोंधळ घालायला.
तोडलं.
रडू नको आता. ऐका तुमचा हार तुटलाय ना, काय नाही आता चोरीचं चोरून कापून घेतलेलं आहे सगळं काय.
अगं शांत बस, तुझ्या तोंडाला आग लागू दे.
त्या चोरूनच घेतलेलं आहे की कमून रडायला लागला उगाच.
याच्यासमोर सांगायचं जा तिकडं. सगळं आमचं तोडून टाकलं या अवदसानं.
निघा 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 निघा, बाहेर व्हा, बाहेर व्हा, लवकर बाहेर व्हा.
तुझा बदला घ्यायला येणारच होता आम्ही.
येताव का आता?
हा ते येणारच होता, माहित आहे आम्हाला, आमच्या कुळी मुळीला बसला म्हणून तुम्ही जावा आता.
हा ये आता हवडी काठी काढते इळूची. हा
त्याच्यापेक्षा मी मोठी मोठी काढते, कळलं का?
काय म्हणून आमच्या घरी येऊन तुम्ही कोण आम्हाला जोरदार करणार?
मी लिंबाची काठी आणतो उपसून.
बघा मावशी, तुमच्या घरी मी तुम्हाला चांगलं बोला येत होते,
या की घेऊन धावते मग पुन्हा तुम्हाला.
आव सर गाव कटाळलं की तुम्हाला तुमच्या
असे भांडणं करा येत नव्हते.
अहो तुम्ही बी आल्यावर माय तसंच करता, मग काय आता त्या तरी करत्याला.
भांडणाला.
मावशीचं नाव करताव ना आमच्या संगत येऊन भांडणं करताव.
हा
बर ती जाऊ द्या बरं, तुम्ही माझी जीप आहे का कापा बरं, कापा बरं ना जरा.
हा ये इकडे इकडे ये. जीभ.
आणि मी काय करते, तुमची तरतरा जाबराशी आहे का कातनं फाडते.
हा बरं कात्रीनं फाडते नाही तर सुसरीवरी फाडते म्हणी जा. हा मी कशी करते ती बघा ना.
लय बोलू नका, लय आम्ही तुम्हाला देव माणूस माहित होता, कळलं का?
ये इकडं, ये इकडं.
आम्हाला वाटत नव्हतं तुम्ही असं करता म्हणून.
आता माय तुम्ही येऊन आमच्या घरी भांडणं करता का? आम्ही येतो तुमच्या घरी? तुम्हीच पाय कापड बांधून येता आमच्या.
लय बोलायचं नाही.
हा का
सुरू सुरू नकटीचा गुरु.
बस झाले आता तुमचे नाटक सगळे ऐकून घेतले. जाऊ द्या माय म्हणले, जाऊ द्या माय म्हणले.
तुमचं बी बाद झालं ग माय.
तर हानताय का लाडी गुडीचं आम्ही बोलतो तरी पण आम्हाला वंगच बोलते.
चांगल्या मावशी आहेत.
वंगळ बोलता आम्ही का?
मग कोण म्हणते बाहेरचे लोक बोलायला येतात का आम्हाला?
अग माय, तुम्ही लय आहो की अगोदर.
चांगल्या मावशी आहेत माय, चांगल्या बोलते, देव माणूस समजायचा म्हणून आम्ही येत होता.
आता पासून तुम्हाला बोलले का? तुमचं किती वाढून माझ्या सुनाचा गट, तुमची लढाई आहे दोघीची.
बघा आता तुमच्या घरी कधी पाऊल होताव का एक मी असं तुमच्या घरचं तोंड सुद्धा बघणार नाही बघा आता.
आत्या ये माय आत्या, आपण लय
नाही बघितल्यावर लय बरं होईल.
नमस्कार जेवायला.
चांगल्या टायमाला आलतात हे का जेवायला बिवायला देते तर तुमचा लय कर्कस असतं की तुम्ही लय मजा आहे का मुखाल्यावर बोलतात की मच मच मच.
बाई तू तर आलतीस तू उठून अशी पदर खवीत लय अशी लढाई चालू आहे.
तुम्ही उठलात आधी असं ठीक खवलं आणि लगेच निघाला म्हणून मी उठले होते.
चल माहिती आहे की त्याला कसलं भारी मोसम झालंय म्हणलं, चांगल्या पापुड्या बिपुड्या भाजून देत्या, गुळ देत्या आणि शेंगदाणे देत्या.
पण तुमचं लय मध्ये मध्ये आहे का तोंड चालतंय की मोठं मोठं.
माझं तुझं तुझं काही असं शांत बसतंय का चिकटपट्टी लावल्यावर
चला माहिती गपची गपची.
झिंझाटी तसल्या घेऊन.